प्लेन का सरफेस भेटत नाही वाटतं आपल्याला. तर इथं जागा कॅन्सल झाली आपली, तर आपण पलीकडे बघू जागा आहे का. बॉटल आणली का?
कशी आहे कशी आहे कसं वाटतंय डायरेक्ट फील कसं येतंय?
आजचा वर्कआउट थोडा वेगळा आहे, पण आज थंडी पण लई आहे. हाय, गुड मॉर्निंग. आज आहे तीनशे पासष्ट दिवस challenge चा तीनशे अकरावा दिवस आहे. तर चला आज आपण थोडंसं बाहेर जाणार आहे आणि आजचा वर्कआउट वेगळा आहे. तर चला गाडी घेऊन जाऊ. तर आपण आलो साऊथ सिटीवर. तर मागं दोन तीन या हप्ते झाले आलोच नव्हतो आपण इकडं. तर आजचा वर्कआउट थोडा वेगळा आहे, पण आज थंडी पण लई आहे. तर इकडं गरम वाटू राहिलं का रे? डोंगरापाशी गरम वाटू राहिलं थोडंसं. पूर्ण थंडी पडली, धुकं आहे बघा. ते रेग्युलर जागा आहे आपली वॉर्मअप करायची, इथूनच आपण सुरुवात करतो. म्हणजे सेंटर आहे, वरती पण नाही खाली पण नाही. थंडीने लय दम लागू राहिला आज. हे सीन आहे बघा, तुम्हाला दाखवतो संभाजीनगरचा. आपला वाळूच तिकडे आहे.
तर चला इथंच आपण वॉर्मअप करू पहिले आणि आजचं वर्कआउट, आजचं शेड्यूल काय ते बघू. मग थंडी पण लय, शॉर्टा काढू वाटत नाही हो.
आपल्याला पण वाढायचं काल कोण होता काय माहिती हो.
एकदा अप्पर काढून घेऊ, पण वरती पब्लिक असणार नाही. बॉटल आणली का
कशी आहे कशी आहे कसं वाटतंय डायरेक्ट फील कसं येतंय?
कितीला असले?
ती एकशे दोन तास काहीतरी भेटले आता.
तर चला skipping मारायला जागा नाही आपल्याला, skipping मारायला जागा बघणं लागेल पहिले. इकडं तर इम्पॉसिबल यार जागा, कारण बोलला होता आपल्याला एका दोनच ऑप्शन आहे, एक वरती तिकडं आणि एक इकडं, दोन ठिकाणी skipping मारतात आपल्याला. तर आज आपण करणार आहे स्किपिंगचा वर्कआउट. तर स्किपिंगचा मागच्या वर्षी रेकॉर्ड होता आपला पंचवीसशे. तर आज बघू आज रेकॉर्ड ब्रेक होतो का नाही होतो.
इकडून चाललो पण इकडं पाहिजेत आपल्याला. करणे याकडून रस्ता आहे का?
हा मग
तर चालला मुगून.
तिथं जिंदगीचे आपले मग.
जागा नाही रे, प्लेन सरफेस नाही इथं. <laughs>
अरे वा.
हे पूर्ण दगडच इथं पूर्ण. इथं skipping नाही मारता येत आपल्याला. skipping मारतायत पण सीनला खतरनाक आहे म्हणजे तर पाय जागा पाहिजे रे, कारण आपल्याला कमी नाही जास्त मग रेकॉर्ड बनवायचा आहे. पन्नास शंभर नाही मारायचा. तर इथं जागा कॅन्सल झाली आपली, तर आपण पलीकडे बघू जागा आहे का. दुसऱ्या बाजूला आपण डोंगराच्या, पण जागा काय स्पॉट सापडत नाही आपल्याला, तरी सापडू आपण काही नाही काही. हा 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 का भारी वाटू राहिलं उन्हात. जागा भेटेल की नाही मला काय वाटत नाही जागा भेटन भाऊ इथं आपल्याला प्लेन एखादा सरफेस. तिथंच रेग्युलरमध्येच मारणं लागेल आपल्याला एखाद्या दिवस. तर एकदा खाली ट्राय बघू, चांगली जागा भेटली ना. आपण डोंगराच्या पलीकडे साईडने उतरलो.
सॉलिड. प्लेन का सरफेस भेटत नाही वाटतं आपल्याला. तर जागा फिक्स केली आपण इथं, इथं skipping मारायची आपल्याला. तर मागच्या वेळेस आपला रेकॉर्ड होता पंचवीसशे, तर आजचा रेकॉर्ड ब्रेक होतो का नाही होतो बघू आता आपण, कारण की थंडीच लय आज. <laughs> बघू ने आज काय मोरतच लागणार नाही भाऊ <laughs> skipping मारायला.
तर लास्ट सेट आपण चारशेचा मारला, पर सेट आपण तीनशे तीनशे मारले. तर तुम्हाला दाखवतो लाईव्ह. हे माप घेतलं होतं आपण, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, तेरा म्हणजे तीनशे तीनशेचे आपण बारा सेट मारला आणि एक चारशे सेट मारला, म्हणजे आपले skipping कंप्लीट झाले. skipping आपली झाली चार हजार. आज पर रेकॉर्ड ब्रेक केला आपण. पहिले पंचवीसशे सव्वीसशे होता, आज चार हजारचा रेकॉर्ड ब्रेक केला आपण. तर चला, तरी एवढं काही वाटलं नाही, तर पाय थोडे थोडेसे दुखू राहील फक्त, बाकी वरतून तर अप्पर बॉडी तर काहीच नाही एवढं का लय मोठा दम लागला, लय मोठं हे नाही, काहीच चाललं नाही. अजून आपण मारू शकतो, पण आज पण इथंच मारायचं, कारण की जमीन सरफेस कडक झाला बघा, पूर्ण माती निघून गेली त्याची. तर चला आता फुल बॉडी स्ट्रेचिंग करू. स्किपिंगने काय होतं माहिती आहे का, पहिली गोष्ट स्किपिंगने स्टॅमिना वाढतो. आता आपण skipping मारल्या, एक सांगतो तुम्हाला, skipping मारली तर हाताची पोझिशन अशी ठेवायची मारायची आम्हाला, आणि एक रिदमने मारायची, अशा पाय असे अप डाऊन अप डाऊन, जागेवर मारले ना तर असा लोड पडतो, असे अप डाऊन मारायचे, म्हणजे आपलं वेट डिवाइड होऊन जातं. त्याच्यानंतर आपण रनिंग करता skipping मारले तर आपले काप्स मसल मजबूत बनते. त्याच्याने काय होतं, आपलं रनिंग करताना असं स्पार्क पॉवर येतो ना, तो स्पार्क पॉवर ह्याने येतो, थाईज बनते, स्टॅमिना बनतो. ह्याने काय होतं, एक्स्ट्रा स्टॅमिना असतो. आपण जर रनिंग करतो, स्पीड वर्कआउट करतो तिथं असतं, पण एक्स्ट्रा तुम्हाला म्हणतो मी skipping मारा, तर skipping हा एक्स्ट्रा बूस्ट स्टॅमिना असतो आपला. तो ह्यो आपल्याला ॲडव्हान्समध्ये दहा वीस टक्के बॅकअपमध्ये राहतोच आपला. त्याच्यामुळे तुम्ही डेली दोनशे चारशे का होईना skipping मारत जा. तर चला आजचा वर्कआउट आपला कंप्लीट झाला, आता फुल बॉडी स्ट्रेचिंग करू.
तर चला आपली स्ट्रेचिंग झाली कंप्लीट. तर आज केला आपण रेकॉर्ड ब्रेक केलता स्किपिंगचा, तर चार हजार skipping मारले आपण. आता अजून याच्या पुढं अजून हळूहळू हळूहळू एक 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 रेकॉर्ड ब्रेक करत जाऊ आपण. तर यावेळेस skipping नवीन होती, आपण नवीन बनवलेली, त्याची लेंथ चांगली होती पण जागा थोडीशी होती. अजून जागा तर थोडं सरफेस ओके असला तर अजून आपण जास्त मारली असती किंवा मॅट असती तर आपल्या. पण हे पण जेवढं तुम्हाला स्टॅमिना आहे तेवढंच मारत जा, त्याच्यावर हळूहळू एक एक स्टेप पुढे करत जा. कारण की डायरेक्ट जर मारलं तुम्ही तर तुम्हाला एक टाच टाच दुखल. ते काय आहे, हे टाच कसं सगळा जोड आपल्या टाची वाजतो, तेव्हा टाच दुखते. त्याच्यामुळं कमी कमी हळूपासून सुरुवात करा. आपण कमीत कमी आता सहा महिन्यापासून skipping मारतो, सहा सात एक वर्षापासून सहसा पकडले तर तर आपण स्टॅमिना ताकद वाढली आपली. तर डायरेक्ट मारला आणि डायरेक्ट इंजुरी व्हायचे चान्सेस जास्त आहे. त्याच्यामुळं हळूहळू सुरुवात करा आणि छोट्या छोट्या स्टेपपासून सुरुवात करा, एक हळूहळू हळूहळू वरती जातोच माणूस. तर चला जायची तयारी करू आता आपण.
नाही गेलं.
चला, आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. आज आपण केले skipping. भेटू नेक्स्ट व्हिडिओला नेक्स्ट challenge सोबत. बाय.